नमस्कार पब्लिक, कसे काय? नाही, कसं काय, मस्त ना? मी तुमची लाडकी Sakshi, Sakshi आणि Barrch Kahi My Marathi वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. सो आजचा आपला व्लॉगसुद्धा आउटडोअर सुरू होते, कारण की सध्या आम्ही ठरवलं की सगळ्यांनी जसा वेळ आहे तोपर्यंत आपण आपल्या आउटडोअर ॲक्टिव्हिटीज करायचे आहेत. त्याच्यामुळे सगळ्या मुलांनी मला त्यांचा एक आवडता अड्डा दाखवला आहे. म्हणजे आता हा आमचा अड्डा फायनल झाला आहे. अड्डाच मी त्याला म्हणू, जिथे आम्ही सगळे मिळून कधी काय करायचं असेल प्लॅनिंग तर आम्ही ते करू शकतो ते प्लॅनिंग. सो मी तुम्हाला तो अड्डा दाखवते आणि इथे सध्या काय चाललंय तेही दाखवते. इथे बॅडमिंटनची मॅच लागली आहे बहिणी बहिणींमध्ये. बघूया ह्यांच्यामध्ये कोण जिंकतंय. हे ठरलं नव्हतं, नाही सगळं ठरलं होतं. इथे रायाची जरा मस्ती सुरू आहे, त्याला बॅडमिंटन खेळायचं आहे. राया! आणि हा आहे तो आमचा अड्डा.
नाही तुझे
हे आहे चंपू. हा बघा, हा असा आहे अड्डा. हे बदामाचं झाड आहे ना हे? हे बघा, हे बदामाचं झाड आहे.
हा, बदामाचं कुठे आहे?
मग कुठचं आहे ते?
ते त्याला छोटे छोटे काय ते फुलं लागतात.
बदामाचं आहे ना ते, बदामाचंच आहे ते. हे बघा, जंगली मशरूम्स. मला माहिती नाही खाऊ शकतात की नाही, कदाचित ते पॉयझनस आहेत, पण असे मशरूम इथे उगलेले आहेत. आणि ही आहे विहीर, जिथनं आपल्या घराला आणि इथे चार घरांना पाणी येतं. ही विहीर आहे. इथे छोटीशी चूल आहे. तर मला माहिती नाही हे घर ॲक्च्युली कोणाचं आहे, ते कोण कोण राहतं, पण हा आमचा अड्डा आहे.
हे काय आहे?
काय?
हे काय आहे?
हे मशरूम आहे, मशरूम्स, पण ते जंगली मशरूम आहे, जंगली मशरूम. शूट कर, कर, कर.
अडकला रा.
काय? जाळीत मासा पकडला.
छकले हाय बघ.
अरे तू पकडलायस राया, जाळीने तुला नाही पकडलंय. सो गाईज, तुम्ही इथे बघू शकता की मीही खेळते. काय आहे, मला बॅडमिंटन, कबड्डी, रायफल शूटिंग हे खेळायला खूप आवडतं. पण मी तुम्हाला खरंच सांगेन, मुलांसोबत राहून खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं मला, म्हणून मी सतत त्यांच्यामध्येच असते.
म्हणजे ना आजपर्यंत जेवढी मी मोठ्यांमध्ये राहून मेंटली डिस्टर्ब राहिली आहे ना, त्याच्यापेक्षा अपोजिट या मुलांमध्ये राहून मी खूप हॅपी राहते.
तू रायांकडे बघ.
त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबतच असते. आणि तुम्ही बघू शकता की हे गाव असलं तरी इथे काही असं गावासारखं नाही आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही कपडे घालू शकताय, तुम्हाला हवं तसं तुम्ही खेळू शकताय, बागडू शकताय. आता तुम्ही असं म्हणाल तर मी इकडची सून आहे, पण मी सून असूनसुद्धा तुम्ही बघा मी काय कपडे घातले आणि मी काय करते, मला कोणीही विचारत नाही आहे. सो हे प्रत्येकाच्या विचारांचा आणि मेंटल थिंकिंगचा भाग आहे. हे आहे काकडी, ही काकडीच आहे, ही खूप मोठी असते आणि आपल्या बाजूला जो छकुली आणि राहते त्यांनी आईला दिली आहे आणि ह्याचे खूप प्रकार करता येतात. सो ह्याचा रंग असा थोडा ऑरेंजिश येलोइश असतो आणि आतनही अशी असते. हां, पिकी काकडी. आणि ह्याचा वास ना चिबडासारखाच असतो. चिबूड जे आपण खातो, लेमन मेलन ज्याला म्हणतो आपण, तसाच वास असतो. म्हणजे त्या त्या जातीमधलंच एखादा हा प्रकार आहे असं तुम्ही समजू शकता. मुंबईत पण तुम्हाला सहज हे बघायला मिळतील, जे गावठी भाजी विकतात त्यांच्याकडे. आणि कोकणात तर हे सगळीकडेच असतं. आई ह्याचे आज वडे करणार आहे. वडे म्हणजे तुम्ही त्याला वडे म्हणू शकता, puri म्हणू शकता किंवा हां वडे किंवा puri असं त्याचा आई करणार आहे. ते कसं करते हेही तुम्हाला मी दाखवते. हा पण कोकणातला एक पारंपरिक प्रकार आहे. जेव्हा कधी ह्या काकडीचा सीझन असतो किंवा ह्या काकड्या येतात तेव्हा ह्याच्या पुऱ्या किंवा वडे केले जातात आणि अशाच प्रकारे भोपळ्याचे किंवा अजून बऱ्याच गोष्टींचे वडे कोकणात केले जातात. सो चला बघूया आई हे कसं बनवते. चला. सो सगळ्यात प्रथम आईने मस्त ती काकडी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याला आता आई व्यवस्थित साल काढणीने साल काढून घेते आणि बघते की कुठे काही काळं नाही आहे ना, कुठे काही खराब नाही ना. काय असते, ह्या काकड्या ना खाली असतात किंवा अशा वेलीवर असतात, त्याच्यामुळे कधी कधी विषारी साप किंवा असे विषारी प्राणी ह्यांची दात किथे लागली असतात, लागू शकतात आणि त्यांनी ते खराब झालेलं असतं. त्याच्यामुळे आई ते व्यवस्थित चेक करते. आता ही व्यवस्थित ह्या काकडी किशणीवर किसून त्याचा किस पाडून घेते आणि त्यानंतर ह्याच्या पुढची कृती होईल तेही मग तुम्हाला मी दाखवते. आहे तुम्ही बघा की केवढं मोठं ते होतं आणि केवढंसं त्यातलं मांस निघालं आणि त्यातलं पाणी किती निघालं आहे. सो आता ह्याच पाण्यात आणि ह्याच ह्याच्यात आपण त्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे आईने त्याच्यात थोडं मीठ घातलं आहे आणि थोडं गव्हाचं पीठ घालते आई आणि आपल्याला ह्याचं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. मागे जे काही आवाज येत आहेत त्याला अवॉइड करा, कारण ते सगळे रायाचे आवाज येत आहेत.
आईने मस्त पीठ चाळून घेतलं आहे आणि आता त्याच्यात आपण ते भिजवायचं आहे आणि त्याचे आपल्याला आता वडे किंवा puri, तुम्ही तुमच्या भाषेत जे काही म्हणता ते बोलू शकता. मीठ तुमच्या चवीनुसार घाला आणि पीठ बस.
ह्याच्यात पाणी घालायचं नाही म्हणून.
हां, ह्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही, कारण तुम्ही मगाशी पाहिलं की त्याला किती पाणी सुटलं होतं आणि ऑलरेडी ती काकडी ओलीच असते, त्याच्यामुळे हे पुरेसं होतं. सो तुमच्या हिशोबाने मीठ वगैरे घाला. तर तुम्हाला काही स्पायसेस ॲड करायचे असतील तर करू शकतात, पण पारंपरिकरित्या ह्याच्यात कुठचेच मसाले जात नाहीत, म्हणून फक्त मीठ आणि पीठ. चला मग आपण पुऱ्या करताना भेटू. इथे आईने पुऱ्या सगळ्या लाटून घेतल्यात आणि ते आता तळते. मस्त ते फुगतायत बघा. आमच्या पुऱ्या रुसल्यात आमच्यावर, म्हणून त्या फुगतायत. सो आई आणि पुऱ्या रेडी आहेत. नवरोबांची प्लेट तयार होते. सो एक विचित्र गोष्ट घडते. आम्ही सगळे इथे तयार झालो, तुम्ही बघा सगळे तयार झाले. बघितलं, लाईट पण गेली आहे. आम्ही बाहेर जात होतो, सगळे बाहेर जात होतो रायाला घेऊन फिरायला, ठीक आहे. आणि काय झालंय ते बघा आणि मला सांगा की नक्की कोणता महिना सुरू आहे. पाऊस अचानक, म्हणजे तयारी झाली आहे, आता आम्ही चपला घालून निघणार आणि हा पाऊस सुरू झालाय.
गार्डन मध्ये आलायस तू?
म्हणजे नोव्हेंबरच्या महिन्यात पाऊस सुरू आहे, काहीच कळत नाही काय चालू आहे ते. सो तुमच्याकडे पाऊस पडतोय का आणि काय क्लायमेट आहे तुमच्या इकडचं, मला नक्की कमेंट करून सांगा. इथे सगळ्यांचे मूड ऑफ झालेले आहेत,
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे?
सगळ्यांचे मूड ऑफ झालेले आहेत इकडे. पण नाही, ठीक आहे, पाऊस कमी झाला की आम्ही जाणारच आहोत. सो फायनली पाऊस थांबला आणि आता आम्ही निघाले आहोत फिरायला. ही बघा चिल्लर पार्टी. सो आता ॲक्च्युली जसा प्लॅन होता तसा आता करता नाही येणार, पण बघू तिथल्या त्यातल्या त्यात काहीतरी छोटं मोठं करायचं. मला थोडंफार सामान घ्यायचं आहे, मला औषधं घ्यायची आहेत थोडीफार. सो ते सगळं करूया आणि मग घरी जाऊया, हो की नाही राया? After long long weight आम्ही इथे बंदरावर आलेले आहोत आणि आता मुलं आम्ही इथे थांबलो, डी गाडी पार्क करतोय. आता बघूया पुढे काय करतोय, काय खातोय, काय पितोय, मग तुम्हाला नक्की दाखवेन. सो आता इथे आम्ही मुलांसाठी 2 प्लेट स्टार्टिंगला पाणीपुरी घेतली आहे, कारण मला माहिती नाही आहे की मुलं खातील की नाही खातील. तशी आमची मुलं चटोरीच आहेत, त्यांना चटोरीचपणा लागतं. पण आता सध्या 2 प्लेटच घेतली आहे, पुढे बघूया अजून त्यांना काय हवं असेल तर आपण तेच ऑर्डर करूया. आणि इथे मग आता डीने मंचुरियन पण घेतलेत, कारण मंचुरियन त्याचेही फेवरेट आहेत, मुलांचेही फेवरेट आहेत. त्यानंतर इथे आम्ही पोटॅटो रोल काय ट्विस्टर काय म्हणतात ते घेतलेलं आहे. सो एवढं सगळं चालू आहे. आज आहे आपल्या गुरुवारचा म्हणजे मार्गशीर्षातला पहिला गुरुवार. सो त्या दिवशी काय असतं प्रत्येक मराठी माणसाच्या घरात हे तुम्हालाही माहिती आहे. आपल्याकडे महालक्ष्मी बसवली जाते, कलश बसवला जातो. सो तो आमच्याकडेही बसला आहे आणि तुम्हाला मी दाखवते की आमच्याकडे कसा बसला आहे आणि आम्ही कसे तयार झालो आहे. चला, ही आहे आपल्या घरची महालक्ष्मी आणि तुम्ही बघू शकता आईने सुंदररित्या देवीला सजवलं आहे. हे सगळं आईने केलं आहे. मला हे काय फार येत नाही, शिकते, बघू हळूहळू येईल, पण हे सगळं आईने केलं आहे. आणि आपल्याकडे दरवर्षी ही अशीच पूजा केली जाते. इथे आहे आई पूजा, उपवास असला तरी जेवण करणं काय मागे नाही हटत. सो इथे आई भाजी कापते, इथे राया आहे आणि आई भाजी बघा एकदम बोलतात ना स्किल लावून एकदम ह्याच्यावर ते कापते. आज आमचा दिवस सुरू आहे, लाईक मार्गशीर्षातला पहिला गुरुवार सुरू आहे. आम्ही मस्त रेडी झाले आहोत. आता ह्याच्यात मला दाखवता येत नाही आहे कारण माझ्याकडे अजून फोन स्टँड नाही आहे की मी तुम्हाला दाखवू शकेल, but still I try to show you. मी अशी तयार झालेली आहे. नक्की कमेंट करून सांगा की मी कशी दिसते आणि आमची देवी कशी आहे, आई कशी दिसते, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या घरात सुद्धा महालक्ष्मी बसली आहे का हेही मला नक्की कमेंट करून सांगा. सो आज पूर्ण दिवस माझा आणि आईचा उपवास असणार आहे, म्हणजे पूर्ण दिवस नाही, संध्याकाळी आपण नैवेद्य दाखवून उपवास सोडू. सो आज अख्ख्या दिवसात काय काय होतं ते बघूया आणि मग त्यानंतर हा व्लॉग फायनली इथेच थांबेल. सो इथे आता बाबांनी मस्त आंघोळ केली आहे आणि आता आईने सुंदर धूप घातलाय. आपल्याकडे आता संध्याकाळची आरती होणार आहे, त्याच्यामुळे ही सगळी तयारी सुरू आहे. रायाचं आपलं काहीतरी सुरूच असतं, त्याचं कार्टून इकडे सुरू आहे. बाबा आता व्यवस्थित पूजा करून घेत आहेत, अगरबत्ती वगैरे लावून घेत आहेत, दिवा लावून घेत आहेत आणि त्यानंतर आपण आरतीला जाऊ. आणि रायाचे प्रताप बघा,
हो, त्याच्या हातात जातोय आता खेळतात ते का.
हे जाऊ ते घेऊन बस दर्या.
ऋतूला एकदम खेळायला.
हे सगळं रायाने केलेलं आहे. ते फोनचं राय तोंड दाखव इथे सगळ्यांना. झाकण नाही माहिती, झाकण नव्हतं त्याच्या हातात.
हे बघ, तुम्ही आतमध्ये टाकली ही बघ याने. हे बघ.
हे बघ.
बाबांचं जेवण दाखवते की ते रात्रीचं काय जेवतात. सो हे फक्त व्हिडिओ पुरतं नाही आहे, हे त्यांचं रोजचं जेवण आहे आणि ते हेच खातात, बाकी रात्रीचं ते काही खात नाही. हे आमच्या घरात जर कोण सगळ्यात जास्त डाएट कॉन्शियस आहे तर ते बाबा आहेत. त्यांना रोज रात्री काकडी, गाजर, स्प्राउट्स ज्याला आम्ही मोड काढून फ्रीजमध्ये फ्रीज करून ठेवतो आणि टमॅटोची बिया आम्हाला काढावी लागतात आणि एवढी ही डिश त्यांची रात्रीचं जेवण आहे. बाबा काहीही दुसरं खात नाहीत. सो I से की सगळ्यात जास्त डाएट कॉन्शियस आमच्या घरात बाबाच आहेत. सो त्यांचं आता हे जेवण तयार आहे आणि त्याच्यानंतर नैवेद्याचं आम्ही बनवायला घेऊ. सो तेही तुम्हाला मी दाखवते. आणि आता देवीची आरती करायची आहे. सो ती आरती झाली की नैवेद्याला सुरू करणार आणि मग आपला नैवेद्य तयार करणार.
सर्वांगी सुंदर उठके दुराची कंठी कळसे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, माते मन कामना पूर्ती. जय देव रत्न खचित फळा तुझ.
डाळ आणि शिजवून ठेवली आहे, त्याच्यात आईने आधीच टमॅटो आणि मिरची घातलेली आहे आणि आता इथे मी बटाटे शिजायला ठेवते. सो आता डाळीला फोडणी देईन एका साईडला आणि ते बटाटे शिजवून घेईन, कारण आपल्याकडे आज बटाट्याची भाजी आहे. सो इथे नैवेद्य वाढून झाला आहे, पण या पानाची अशी अवस्था काय आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्यामुळे रायाने सगळ्या श्रीखंडात हात घातलेला आहे. काल मी तिथेच थांबवला, मी पुढे शूट नाही केलं, कारण मग तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती की आज रायाचं आम्ही केस कापतोय. ॲक्च्युली आम्हाला हे करायचं होतं जायवळ, पण त्याच्या मामाला वेळ नाही आहे आणि ते सगळे haircut करतोय, जायवळ पुढे मागे करू. सो तो एक थोडा इमोशनल मुमेंट आहे, कारण की हे केस माझ्या पोटात ते लहानाचे मोठे झालेले आहेत. सो आता आम्ही ती प्रोसेस सुरू करतोय.
आमच्यात कोणी आम्ही जाय गोळ करूक नाही, आमच्या ह्याच्यात नाही शेती.
सो आता ते आम्ही करतोय.
हो तुझे बोटी आहे घे मग खाली बोटी आहे काय या करता इतके बर्डे गावतले ते बघ. ए टेबल वाया बारक्या छोटा बघ हत्यार घेऊन काय करतो
तासतोच वाटतं आपला.
ते बघ.
बाबा बाबा, तो बघ, तो बघ, कोको मेली. ए मंक्या मंक्या, अरे मंक्या मले बाबू चोंगला. अरे डॅडा म्हणणार, अरे काले आमचे पप्पा डॅडा म्हणणार. माझ्याकडे द्या. अरे चुनू चुनू चुनू, कान आले, कान आले. ए बाबू, बाबू, तू पातल आले.
जस्ट लाईक आजू, जस्ट लाईक पोता, दोघांची हेअरस्टाईल आता सेम झाली आहे घरात.
Yes sir, yes.
हे आहेत आमच्या रायाचे पहिले केस, जे माझ्या पोटात असतानापासून ते त्याच्या डोक्यावरती होते. सो आज ते आम्ही कापलेले आहेत. आणि हा आहे आमच्या रायाचा पहिला लुक विदाऊट हेअर्स. हँडसम दिसतोय ना आमचा राया? राया खूप झाली आहे, पण ठीक आहे, आता त्याची सवय केली पाहिजे, कारण माझ्या मते प्रत्येक टायमाला जेव्हा त्याचे केस कापायचे असतील, आता ती रिस्पॉन्सिबिलिटी बाबांची किंवा दुर्गेशची आहे, कारण मला कळलं की तो रडतो. सो मी नाही जाणार. ओके, सो हा व्लॉग मी आता इथेच थांबवते. व्लॉग खूप म्हणजे I guess 3-4 दिवसापासून सुरू आहे. सो हा व्लॉग मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे मार्गशीर्षचा गुरुवार कसा केला जातो, त्याचसोबत तुमच्याकडे जायवळाची प्रथा कशी आहे. चला मग पुन्हा भेटू, तोपर्यंत जय श्रीराम.